आपण जाणार आहोत. राज ठाकरे हे पत्रकार परिषद घेत आहेत. या पत्रकार परिषदेत.
या सणाबद्दल जी लोकांमध्ये उत्सुकता असते ती आता कमी होत चालली आहे.
नाही, कसं आहे, मला मी काल तुमच्याशी बोलताना हाच विषय सांगितला की हे कोर्टांचं सध्या इंटरफेरन्स इतका वाढलाय प्रत्येक गोष्टीमध्ये की ज्याची काही त्यांना या सगळ्या गोष्टी कोणी सांगितल्या, हे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना कोणी दिले? इतकी वर्ष चाललेल्या गोष्टी यांना अचानक एकदम त्याच्यावरती बंधनं आणायचा अधिकार कोणी दिला? कोणतरी एक व्यक्ती जाते कोर्टामध्ये आणि त्याच्यावर तुम्ही निर्णय देऊन टाकता आणि त्याच्यानंतर अपील नाही, कारण का सुप्रीम कोर्टात गेलं प्रकरण. मी हे मान्य करतो की दहीहंडीच्या काळामध्ये ज्या प्रकारचे ते काय मंडप उभारले जातात, ज्या प्रकारचा गोंगाट होतो, ज्या प्रकारे काय लाऊडस्पीकर लावले जातात, पैशाचा जो काही व्यवहार सगळा चालू असतो, हे गैर आहे, याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारणच नाही. या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. परत तिथे काय 20 थरापर्यंत, काय 20 फुटापर्यंत तुमची दहीहंडी आणायची, मग आता काय स्टुलावर फोडायचे का हंड्या? तर त्याला एक तुम्ही आचारसंहिता आखून दिली असती, कशा प्रकारे करायचं. आज मला असं वाटतं बाळा नांदगावकरांपासून अनेक असे मंडळ आहेत जे अत्यंत प्रोफेशनली ही गोष्ट करतात की त्याला एक काही सेफ्टी, त्याला काही गोष्टी असतात, त्यांच्या मेजर्स असतात, त्याप्रमाणे ते वागतात. या जर गोष्टी त्यांनी सांगितल्या तर ठीक होतं, पण प्रत्येक वेळेला हिंदू धर्माच्या सणामध्ये प्रत्येक गोष्ट आणायची, बरं एवढं कशासाठी आणायची? तर म्हणे अपघात होतात. अपघात कुठे होत नाहीत? मग एक्सप्रेस वे बंद करणार का तुम्ही? 18 वर्षाखालची मुलं आणायची नाही, मान्य मला की प्रश्न असा आहे ना, या सगळ्या याच्यामध्ये मोहरमच्या मिरवणुका निघतात, मोहरमच्या मिरवणुका निघतात, त्यामुळे त्याच्यामध्ये पाठीवरती मारून घेत असतात, रक्त काढत असतात, ते सगळं रक्त रस्त्यावरती वाहत असतं. त्या बाबतीत निर्णय द्याल का? का? कारण ते अंगावरती येतील म्हणून तिकडे निर्णय नाही, आम्ही सहन करणार, आम्ही ऐकून घेणार, म्हणून प्रत्येक वेळेला बंधनं आणायची. बाकीचा जो काही तो काय तो एक त्याला भडकपणा जो आला होता या दहीहंडीच्या या गोष्टींमध्ये, जे प्रत्येक जण जे ज्याला राजकीय गोष्ट आवरण होतं त्याला, ती गोष्ट बंद करायला पाहिजे होती. ह्याच्याबद्दल काही कोणाचं दुमत असण्याचं कारणच नाही. तरी लाऊडस्पीकर गोंगाट करतात, लोकांना, तिथल्या लोकांना त्रास होतो या गोष्टींचा. तिथे काही हॉस्पिटल्स असतात, काही शाळा असतात, इतर काही वयस्कर नागरिक असतात, त्यांना या गोष्टींचा त्रास होतो. बरोबर आहे, ती गोष्ट बंद केली. पण डायरेक्ट तुम्ही दहीहंडीच तुम्ही अगदी सगळे थर बंद करून टाकायची आणि अगदी खाली आणायची, हे सण कशासाठी बंद करायचे? बरं, अपघात. आता परवा दिवशी त्या ऑलिम्पिक्समध्ये एका पोराचा जिम्नॅस्ट एका पोराचा पाय तुटला, मग आता काय करायचं? जिम्नॅस्टिकला पाठवायचं नाही, अपघात होतात म्हणून. मग 18 वर्षाच्या खाली क्रिकेटला पण पाठवायला नको, बॉल लागतो म्हणून.
मला असं वाटतं थोडंसं डोकं ठिकाणावर ठेवून या सगळ्या गोष्टींचे निर्णय याच्यापुढे कोर्टाने दिले पाहिजे. आणि याच्यात राज्य सरकार बाजू मांडू शकली नाही. नाही, ह्या सगळ्या हे खरं तर मराठी सण, बाकीच्या कुठच्या राज्यामध्ये दहीहंडी होते, हे मुंबईचं वैशिष्ट्य, हेच सगळ्या गोष्टी तोडून टाकायच्या. कसं होतं की या सगळ्या सणांच्यासाठी म्हणून तुम्ही लाऊडस्पीकर बंद करायचे, मशीनवरचे चालू ठेवायचे, तिकडे कोणी तपासायला जाणार नाही, तिकडे कोणी पोलीस जाणार नाहीत, का दंगली होतील. अरे वा रे वा. आणि याच्यामुळे त्रागा करण्यापलीकडे आपल्या हातात राहतं काय? खरं तर ही राज्य सरकारची जबाबदारी होती. नीटच्या विषयामध्ये जसं झालं होतं की एक ऑर्डिनन्स काढला गेला केंद्र सरकारकडनं, मला असं वाटतं या बाबतीत राज्य सरकारने केंद्र सरकारशी बोलायला पाहिजे. तो जो धिंगाणा चालतो तो बंद केला पाहिजे, ह्याच्यामध्ये काही प्रश्नच येत नाही, तो बंदच झाला पाहिजे. परंतु तुम्ही पूर्ण दहीहंडीवरती जर समजा या गोष्टी आणणार असाल, किती वर्ष चालू आहे हो हे, किती वर्ष चालू आहेत. आणि म्हणून हे सगळ्या कोर्टांना जे प्रत्येक ठिकाणी नाक खुपसायची जी काही सवय लागली आहे ना, उद्या देश चालवा म्हणा, मग निवडणुका तरी कशाला पाहिजेत, कशाला हव्यात लोकसभा आणि कशाला हव्यात विधानसभा आणि कशाला हव्यात महानगरपालिका, तुम्हीच चालवा. घाण आहे सगळं, घाण.
तुम्हाला असं वाटतं का की न्यायालयही आता धार्मिक भेदभाव करायला लागेल किंवा पार्शलिटी होते निकाल देताना, असं तुम्हाला वाटतंय?
अर्थातच दिसतच आहे ना समोर. तुम्ही निर्णय देताना सर्वांसाठी समान दिला पाहिजेत. जर इथे मुलांना त्रास होतो असं जर तुम्हाला वाटतंय, मग तिकडे त्या ती जे लोक आहेत ते सणांसाठी मुसलमान ज्यावेळेला येतात, रस्त्यावरती येतात, तिथे का नाही बोलत तुम्ही? का अंगावर येतील म्हणून भीती वाटते?
नाही, पण या प्रकरणामध्ये सुद्धा याचिका करणारे हे म्हणजे समजा जरी आपण धार्मिक भेदभाव जरी म्हटलं तरी याचिका करणारेही आपलेच आहेत.
अहो प्रश्न असा आहे की मला एका मान्य मला, परंतु एका बाजूला इतके हजारो लाखो लोक या सगळ्या दहीहंडीमध्ये आत सामील असतात, बरोबर आहे, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून, आणि एक कोणतरी व्यक्ती जाते कोर्टामध्ये आणि त्यांचं म्हणणं ऐकलं जातं. खरं तर कोर्टामध्ये तुम्ही मंडळांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होती. काल मला असं वाटतं नांदगावकरांनी या सगळ्या गोष्टी सांगितल्या की आम्ही कोणती कोणती काळजी घेतो या गोष्टींसाठी, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मंडळांना सांगायला पाहिजे होत्या की ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन तुम्ही पुढे गेलं पाहिजे.
पण सर
पण राज्य सरकारने हेच नाही केलं. राज्य सरकारने फक्त ॲडव्होकेट जनरल आणि मंडळी म्हणत होते की आम्ही व्यासपीठावर
हा दोष राज्य सरकारचाच आहे. आज ते देवेंद्र फडणवीसांचं आलंय की मला वाईट वाटलं वगैरे, काय वाईट वाटलं?
चांगले वकील देता येत नाहीत, त्यांना भूमिका नीट मांडता येत नाही. आज दहीहंडी, उद्या अजून काहीतरी गणपतीवरती आणतील, उद्या काहीतरी नवरात्रोत्सवावरती आणतील.
मागच्या वेळेला राज्य सरकारने दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देण्याचा प्रयत्न केला होता, जेणेकरून पिरॅमिडच्या संख्येवरती बंधन येणार नाहीत किंवा ही उंचीची मर्यादा येणार नाही असा प्रकार केला होता. मात्र त्याचाही काही फायदा झाला नाही असं वाटतं.
पण कशाला साहसी खेळ, सण आहे ना तो, सण सणासारखा झाला पाहिजे.
पण आता निर्णय आलेला आहे, तर यावर आता उपाय म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
आता आता काय नाही, राज्य सरकारने आता बघा, आता एक तर दहीहंडी तोंडावरती आहे, आता राज्य सरकार कधी जाणार वरती आणि कधी बोलणार या सगळ्या गोष्टी माहीत नाही, कल्पना नाही या गोष्टींची.
हा. हा.
मी बोलण्याचा प्रयत्न करीन या सगळ्या लोकांशी, परंतु मला वाटत नाही यांना मनात आहे का मुळात पहिली गोष्ट की यांना कोणीतरी सांगतंय, समजवतंय.
हम्म.
आणि मुंबईचं या सगळ्या गोष्टींचं एक आकर्षण आहे हो या गोष्टीचं.
ते
बाहेरून लोक अनेक किती वर्ष आपण बघतोय, बाहेरून लोक बघायला येतात ही गोष्ट. आज पुण्यामध्ये सुरू आहे, नाशिकमध्ये सुरू आहे, ठाण्यात सुरू आहे.
तुमचा रोष आहे, लोकांमध्येही नाराजी आहे, तर एक प्रातिनिधिक म्हणून म्हणजे जे काय न्यायालयाचा वाढता हस्तक्षेप आहे, तुम्ही स्वतः यावेळेस दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी होणार आहात का?
नाही, मी दहीहंडीच्या उत्सवात मी स्वतः कधीच जात नसतो. टेलिव्हिजनवरती जे मी काय गोष्टी पाहतो, पण इतकी लोक जातात ना, मीच जायला पाहिजे अशातला भाग नाहीये ना.
एक जो पब्लिक क्राय किंवा जो एक आवाज असतो,
नाही, आता मला काही आमचे पदाधिकारी आता येत आहेत, माझी आता बैठक होईल त्यांच्याबरोबर, ती बैठक झाल्यानंतर बघू आता काय करायचं ते.
कोर्टचा इंटरफेअरन्स तुम्ही म्हणालात, या प्रकरणामध्येही राज्य सरकार म्हणतात कोर्टाचे ऑर्डर्स आहेत, पण त्या पलीकडे जाऊन राज्य सरकार काय करायला तयार नाही आणि कोर्टाच्या इंटरफेअरसाठी उपाय का हा एक मोठा प्रश्न आहे.
पण हा
म्हणून आता आमचे लोक येत आहेत, मी आता बाळा नांदगावकरांना पण बोलवलंय, शोधू काहीतरी उपाय,
नाही, पण समजा जर उत्सव झाला तुमच्या वतीने किंवा मनसे यामध्ये सहभागी झाली तर कायद्याच्या कक्षेत राहून होईल की जे नियम वगैरे दिलेले त्याचं उल्लंघन करून होईल?
बघू ना ते आता माझी बैठक तर होऊ दे, त्याचं बोलणं झाल्यावरती कळेल.
मुळातच उत्सवाचं जे बाजारीकरण केलं जात होतं किंवा त्याचं जे कमर्शियलायझेशन केलं गेलं त्याला तुम्ही विरोध केलेला आहे. मात्र गोविंदांची सुरक्षा या बाबतीत आपलं मत काय? लहान मुलं अगदी 4-4 5.
नाही नाही, ते 3-3 4-4 वर्षाची पोरं घेऊन जातात, अत्यंत चुकीची गोष्ट आहे ती,
हम्म.
अतिशय चुकीची गोष्ट आहे. ते मूल कुठे जातं, कुठच्या ठिकाणी जातं, या सगळ्या गोष्टींवरती बंधनं आली पाहिजे, याच्यामध्ये प्रश्नच नाही कसला.
हम्म.
ती जी मुलं आहेत तो सण आहे, तो उत्साहात साजरा झाला पाहिजे, म्हणून कोणाचे काही बाबा काहीतरी दुर्दैवी अपघात झालाय वगैरे असल्या गोष्टी होता कामा नयेत.
हम्म.
आणि त्याच्यासाठी म्हणून अनेक सेफ्टी मेजर्स आहेत की त्याला, जी अनेक मंडळं करतात,
हम्म. हम्म.
त्याप्रमाणे इतरांनी करावं असं खरं तर कोर्टाने सांगायला पाहिजे होतं.
हम्म.
मग 20 फुटापर्यंत तरी कशाला आणताय हो? हातात हंडी घेऊन फोडा म्हणून सांगत का नाहीयेत?
तुमचा आक्षेप हा ज्या थरांच्या मर्यादा आलेल्या आहेत त्यावर सर्वाधिक तुमचा आक्षेप आहे.
अहो, आतापर्यंत हे 8-8 9-9 थर लागायचे ना.
हो हो.
जी उत्तम मंडळ आहे त्यांच्याकडे कुठे अपघात झाल्याचं आजपर्यंत ऐकलं नाही आपण.
हो.
आता ज्यांनी सरावच केलेला नसेल ते जर समजा 8-8 थराचे जर समजा लावायला लागले, 8-8 थर लावायला लागले तर अपघात नाही का होणार? कोण हे लावू शकतं, कोण हे करू शकतं? मला असं वाटतं ह्या गोष्टी सरकारने पाहायला पाहिजे होत्या आधी.
सर, अपघाताचा प्रश्न आला तर क्रिकेटमध्ये जसं तुम्ही म्हणलात किंवा ऑलिम्पिकमध्ये अपघात झाल्यानंतर त्यांची जबाबदारी, त्याचा खर्च हे ते घेत असतात.
ही मंडळं करतात, ही मंडळं करतात.
ओके.
सराव.
त्यांचा इन्शुरन्स असतो, त्यांच्याकडे अँब्युलन्स सर्व्हिस असते, त्यांना सेफ्टी काय ते काय गिअर्स असतात, ते सगळ्या गोष्टी असतात.
पण असे अनेक
जर एकदा या मंडळांशी बोलून बघा.
पण नंतर अशा अनेक बातम्या आल्या की काही लोक, काही मुलं पडली आणि नंतर पूर्ण लुळे झाले आणि मग त्यांचा खर्च कोणी केला.
मी तेच सांगतोय ते हे, कारण ही दुसरी बाकीची जी मंडळं असतात ही त्याप्रमाणे काम करत नाहीत, लक्ष देत नाहीत. म्हणून मी म्हटलं आचारसंहिता त्याला आली पाहिजे की ही मंडळं ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे इतरांनी केलं पाहिजे. जर समजा तुमचा ते काय सराव चालतो, तो सरावाच्या वेळेला जर समजा तुम्ही 8 थर 9 थर लावू शकला नाही तर तुम्हाला तिकडे परवानगीच असता कामा नये.
नाही, न्यायालयाने म्हटलं
मग ह्या गोष्टींसाठी परवानगी कुठच्या कुठच्या मंडळांना असली पाहिजे?
नाही, न्यायालयाने त्या गोष्टी सांगितल्या आहेत की तुमची नोंदणी आवश्यक आहे, वयाचा दाखला दिला गेला पाहिजे, या गोष्टी निश्चितच चांगल्या आहेत.
या असल्या गोष्टी आल्या पाहिजेत ना त्याच्यात. मान्य मला, मग हे सगळं करायच्या आधी तुम्ही कसले थर खाली आणताय?
हं.
ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा जो आहे योग्य आहे, त्याचं बाजारीकरण जे चालू आहे तेही ते होता कामा नये. या सगळ्या गोष्टी आहेतच.
भाजपकडून एक भीती व्यक्त झालेली, कारण या प्रकरणी आता ऑक्टोबरमध्ये पुढची सुनावणी ठेवलेली आहे. हा जो उत्सव होईल साजरा, त्यानंतर हेच जे प्रकरण आहे ऑक्टोबरमध्ये सुनावणी आहे, त्याआधी जर अध्यादेश काढला तर कदाचित कायदेशीर त्रुटी.
नाही, कसं आहे, प्रश्न असा आहे ना, या सगळ्या दहीहंडीच्या 4 दिवस अगोदर तुम्ही जर समजा अशा प्रकारचा निर्णय देणार असाल तर आधी का नाही देत, आधी का नाही सांगत? म्हणजे आता दहीहंडीच्या तोंडावरती तुम्हाला कोर्टात कोणी उभं करणार नाही, काही होणार नाही.
हं. हं. हं.
ह्याच्यात पण एक प्लान दिसतो ना.
आता या निर्णयाच्या विरोधात तुम्ही काही स्टँड घेणार आहात?
आम्ही लोक आता आलेत माझ्या पदाधिकारी, त्यांच्याशी चर्चा करून पुढे बघू काय करायचं. धन्यवाद.
तेव्हा दहीहंडीच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं जो निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन राज ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर सडकून टीका केली आहे. दहीहंडीबद्दल राज्य सरकारनं योग्य भूमिका मांडली नाही असा आरोपही केला आहे. सरकारची ही जबाबदारी होती सुप्रीम कोर्टात योग्य बाजू मांडणं, पण सरकारनं त्या सगळ्यामध्ये भूमिका मांडली नाही आणि हिंदू धर्माच्याच सणांमध्ये ही आडकाठी का असा सवालही राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन विचारलाय.